नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेबद्दल आपण आज पुन्हा एकदा बोलणार आहोत. आपण आत्तापर्यंत पाहिलं, कृष्णा ही सगळ्यांच्या मदतीसाठी तत्पर असते. तिला गावातल्या एका व्यक्तीने सांगितलं, विहिरीत एक व्यक्ती पडली. हे ऐकल्या क्षणाला ती तिथे पळत पळत सुटते आणि विहिरीत विचार न करता उडी टाकते. तेव्हा तिच्या मित्राच्या लक्षात येतं की याला हिला कोणीतरी फसवलं आहे आणि मग तो मदत करण्याचा प्रयत्न करत असताना त्याला जयवंतरावांची माणसं अडवतात. जयवंतराव विहिरीच्या काठावर येतात आणि कृष्णाला बोलू लागतात, तुझं हे सौंदर्य, हा रुबाब बघण्यासाठीच तुला पाण्यात मी उतरवलं. पाण्यात उतरलीस, तू किती खुललीस, तुझा रंग किती खुललास, असं म्हणत तिच्या जास्त जवळ जाऊ लागतं. त्याची जी नजर असते ती खूप घाणेरडी असते आणि त्याचा जो बोलण्याचा ताव असतो तोही जरा वेगळाच. तो म्हणतो, कर्ज फेडायचं असेल तर तुझ्या तुला एक चांगली ऑफर आहे. कृष्णा त्याच्याकडे रागारागाने पाहते. दोन दिवसात तुला हप्ता देते असंही सांगते. तिला जवळ घेत तो म्हणतो, हप्ता फेडायची काही गरज नाही, माझी इच्छा पूर्ण कर. तू माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण कर, मी तुला कायमची माझ्या जवळ ठेवून घेईल आणि तुझे सगळे हप्ते माफ करून टाकेल, असं म्हणत तिच्यावरती लाळ घोटत असताना ते त्याला बायजाबाईचा निरोप येतो आणि तो म्हणतो, मी आलोच पुन्हा तुझ्याकडे, असं म्हणून निघून जातो. त्याने केलेल्या घाणेरड्या स्पर्शाने कृष्णा खूप रडत असते. इकडे दुष्यंतला त्याचे वडील वाढदिवसाचं गिफ्ट देतात, पण तो त्या गिफ्टला नकारतो. बायजाबाई त्यांच्याकडे रागारागाने पाहत असते. तितक्यात ना जयवंतराव घरी येतात आणि दुष्यंतला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतात आणि सांगतात, तुम्ही ए सीमध्ये राहून फारच गोड गुलाबी दिसायला लागलात, खूप रंग खुलला आहे. तेव्हा तो म्हणतो, अरे माझ्यासारखा शेतात काम कर, मग कसा रांगडा गडी बनशील. त्यावेळेला तो म्हणतो, नको, मी आणि माझा जॉबच बरा, आपलं शहर बरं, मला इथे राहायला आणि यायलाही आवडत नाही, माहिती आहे ना. आता मी निघतो, मला जॉबला जायला उशीर होते. पण बायजाबाई म्हणते, नाही, जेवण केल्याशिवाय जाऊच देणार नाही. इकडे पूजा नावाची दुष्यंतची अत्यंत जवळची मैत्रीण, जी त्याच्यावर खूप प्रेम करते, तिला तिच्या आईचा फोन येतो आणि ती निघते कृष्णाची बहीण पूजा. तिला तिच्या आई सांगू लागते की कृष्णाचं लग्न जमलं आहे, सरकारी नोकरीवाला नवरदेव मिळाला आहे आणि एवढं चांगलं स्थळ त्या पांढऱ्या पायाच्या मुलीला चालून आले. ह्या गोष्टीने माझा संताप होतोय, काय करावं काही सुचेना होते. त्यावेळेला पूजा म्हणते, तुला माहिती आहे ना त्या मुलीबद्दल मला काही सांगायचं नाही, आवडत नाही. तू हुशार आहेस ना, तुला माहिती आहे तिचं आता लग्न कसं मोडायचं, काय करायचं. तेव्हा तू तुझ्या पद्धतीने ते सगळं हँडल कर आणि तू नक्कीच तिचं लग्न मोडू शकशील हेही मला माहिती आहे. तिच्या आयुष्यात दुःख मला पाहायचे आहे. इकडे बिचारी कृष्णा त्या जयवंतच्या घाणेरड्या स्पर्शाने खूप रडत असते. तिची मोठी बहीण तिथे येते, तिला विचारते आणि तिला सगळं सत्य कळल्यावर तिला फार वाईट वाटतं. तिला कवटळून मिठी मारते आणि तिला सांगते, कृष्णा एवढ्या छोट्या गोष्टीने घाबरू नकोस, आपण एक दिवस त्याचं कर्ज फेडू आणि त्याच्या तोंडावरती सगळे पैसे मारल्यावर पुन्हा कधी त्याची नजर तुझ्यावर पडणार नाही. इकडे दुष्यंतचे लाड त्याची आई चांगलीच पुरवत आहे. त्याला वाढदिवस असल्याने स्वतःच्या हाताने भरवते, स्वतःच्या हाताने कोड कौतुक करत असते.
आणि सगळेजण त्याला म्हणत असतात, जॉबची काय गरज आहे, आपला एवढा मोठा बिझनेस आहे तोच बघ ना, साखर कारखाना आहे आपले, सगळे एवढे मोठे बिझनेस तेच मोठे कर, इथेच राहा. तितक्यात हे सगळं माझ्या वडिलांचं म्हणणं असेल तर मला ते सांगू नका आणि माझ्या आयुष्यात मी काय करायचं काय नाही हे त्यांनी मला सुचवायचं नाही, असं म्हणत त्यांच्याकडे रागारागाने पाहतो. जेवणाच्या टेबलवरून उठतो, हात धुतो आणि मला जेवायचं नाही म्हणू लागतो. आईला तो सांगतो, मला इथे यायला अजिबात आवडत नाही, फक्त तुझ्या हट्टाखातर मी इथे आलो आहे, पण पुन्हा यायची काहीच गरज नाही. आई म्हणते माझ्यासाठीही नाही आणि मला जर तुझी आठवण आली तर मी काय करायचं. तेव्हा ती सांगू लागते, तो सांगू लागतो की मी एक आयडिया काढली आहे, तू माझ्यासोबत पुण्याला कायमची चल, म्हणजे मलाही इथे यावं लागणार नाही, तुलाही माझा विरह सहन करावा लागणार नाही. काकू मात्र फार खुश होते, जर हे कायमचे गेले तर सगळं राज्य आपल्याला मिळणार. आपलं गिफ्ट आपल्या मुलाने घेतलं नाही हे आढळराव पाटलांच्या मनाला चुरचूर लागून जाती आणि त्या सगळ्या गिफ्टला आजपर्यंत त्यांनी घेतलेलेच नाही, त्या गिफ्टला तो पाहत असतो. आणि तिथे बायजाबाई येते आणि म्हणते, तुमचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, तुमचा मुलगा मी तुमच्याजवळ येऊच देणार नाही. इकडे दुष्यंत त्याच्या जॉबला उशीर होतोय जायसाठी म्हणून घाईघाईने जात असताना रस्त्यामध्ये त्याची गाडी चिखलात खड्ड्यात अडकते. इतका प्रयत्न करूनही ती गाडी निघत नसल्याने त्याचा संताप होत असतो. इकडे तिकडे तो लोकांची मदत मागण्याचा प्रयत्न करतो, मोबाईलला सिग्नलही नाही. आपण एकदम खेडपट गावात आलो आहे ह्या गोष्टीचा त्याला इतका राग येतो, म्हणून त्याला शहरात इकडे यायलाच आवडत नाही. तितक्यात त्याला एक बैलगाडी दिसते आणि हाक मारल्यानंतर तीच मुलगी जिने सकाळी आपल्याला पाडलं चिखलामध्ये आणि त्याच मुलीचा चेहरा आपल्याला पुन्हा पाहायला लागतोय, ह्या गोष्टीने त्याचा संताप होतो आणि त्या मुलीकडे तो मदत मागत नाही आहे, तो बैलगाडीवाल्या काकांकडे मदत मागतोय असं तिला म्हणत, तू शांत राहा, मला तुझ्याशी बोलायचं नाही. काकांकडे तो मदत मागतो. आता तो जेव्हा ऑफिसमध्ये पोहोचतो तेव्हा पूजा त्याला एक छानसं बर्थडे सरप्राईज येतो देते आणि तो खूप खुश होतो ह्या बर्थडे सरप्राईजमुळे. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल, कृष्णाची मोठी बहीण म्हणते की आता हिच्या लग्नाचा लवकरात लवकर मुहूर्त काढायला हवा कृष्णाच्या. ती आई म्हणते हो काढूया, मी बोलते त्यांच्याशी आणि मग कळवते उद्या. पण रात्रीच तिची आई जाऊन एका बूथवरनं फोन लावते आणि त्या लोकांना सांगते, ती मुलगी पांढऱ्या पायाची आहे, तुमच्या घरी जर नेलं तर तुमचं आयुष्य खराब करेल असं म्हणत लग्न मोडते. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या दोन व्यक्तींची भांडणं होत असतात आणि त्या भांडणात काही वाद होतात, तेव्हा त्या वादाला बायजाबाईने एक पर्याय काढला, पंचवीस हजार रुपये तू ह्या व्यक्तीला द्यायचे. आणि हा चुकीचा न्याय बायजाबाईकडनं घडतोय हे पाहिल्यावरती कृष्णा त्या सगळ्याला विरोध करते आणि सगळ्या गावासमोर बायजाबाईच्या निर्णयाला विरोध केल्याने बायजाबाईचा झालेला संताप, त्याचा बदला आता बायजाबाई कसा घेणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.